पुरानी मशीन बंद हो जाती और फिर मच्छर की वजह से
नमस्कार, मी अर्पिता Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी विदर्भामध्ये मिळतात तसे मूग डाळीचे वडे बनवणार आहोत. आत्तापर्यंत तुम्ही उडीद डाळीपासूनचा मेदूवडा बघितला असेल, पालक वडे बघितले असेल, परंतु आज आपण मूग डाळीपासून अगदी कुरकुरीत आणि चविष्ट असा वडा बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी दोन तास मूग डाळ भिजत घातली होती. त्यानंतर ती छान मिक्सरमध्ये जाडसर अशीच बारीक करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी इतकं गव्हाचं पीठ, अर्ध दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकून घेतलंय आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर धने पावडर एक चमचा, मीठ एक चमचा, हळद अर्धा चमचा, त्यानंतर बारीक केलेल्या ज्या लाल मिरच्या होत्या त्याची दोन एक चमचा इतकी पावडर टाकून घेतली आणि आता ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान हाताने असं पाणी न टाकताच मिक्स करायचं आहे सुरुवातीला. तर पाण्याचा वापर शक्यतो करायचाच नाही, असंच हाताने होईल तितकं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं पीठ मिक्स झालेलं आहे आणि तोपर्यंत एकीकडे मी तेल तापतच ठेवलेलं होतं. तर आता याचे छान असे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, अतिशय कुरकुरीत आणि छान असे स्वादिष्ट वडे याचे बनतात. तर आता आपलं तेल पण तापलेलं आहे. तर आता आपण मस्त असे वडे थापून घेऊयात. तर हातावरती छोटासा गोळा घ्यायचा आहे, तो असा सपाट बनवायचा आहे आणि त्याचे या पद्धतीने मध्ये होल पाडून छान असे वडे थापून घ्यायचे. या पद्धतीनेच असे वडे थापून घ्यायचे आणि बारीक गॅसवरतीच अगदी मंद आचेवरती हे तळून घ्यायचे. एक साईड पूर्ण व्यवस्थित प तळू द्यायची आणि
आणि मग दुसऱ्या साईडने ते पलटवायचे. तर दोन्ही साईड व्यवस्थित अशा बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या. या पद्धतीने जर वडे तळले तर आतमध्ये कच्चे न राहता अतिशय मस्त असे कुरकुरीत वडे बनतात. तर
ही पद्धत वापरून तुम्ही देखील या पद्धतीचे वडे बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर, तर अगदी गाड्यावर मिळतात असे विदर्भ स्पेशल मुगडाळ वडे तयार झाले. तर मग वाट कसली बघतात, या तुम्ही देखील सर्वजण खायला आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.